रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, भारतीय जनता पार्टीचा. रवि भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण, कमळाशिवाय दुसरा कोण? येऊन येऊन येणार कोण, कमळाशिवाय दुसरा कोण?
ठीक. नमस्कार, मी राहुल सुरेश कोरडे, मी करमाडचाच आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीनं आमच्याकडे दोन उमेदवार दिलेले आहेत, ते स्थानिकचे आहे, करमाडचे. वरती आहे साधनाताई रवींद्र कुलकर्णी आणि पंचायत समितीला आहे डॉक्टर जिजाराव आनंदराव कोरडे. हे दोघंही समाजसेवामध्ये नियमित अग्रेसर आहे. यांनी भरपूर गावामध्ये विकास कामं केले. डॉक्टर साहेब आत्ता नेमकंच उपसरपंच होते, त्यांनी गावामध्ये पेवर ब्लॉक बसवले, लाईटचे काम केले, म्हणजे भरपूर असे विकास कामं त्यांनी केलेले आहेत त्यांच्या माध्यमातून. आणि त्यामुळे त्यांचा चेहरा एकदम दोघांचाही चेहरा एकदम शांत, संयमी आणि लोकांना आवडणारा चेहरा आहे. आणि त्यांचं वागणं म्हणजे कसं आहे, सगळे जनतेत जाऊन खूप असं काय हवेत गप्पा नाही, देखावा नाही, एकदम स्थानिक लोकांना आवडणारा का बरं आहे त्यांचे दवाखान्यामुळे त्यांची सगळे जनमानसात त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. सुखदुःखाला कामं येतात, पैसे नसले तर पेशंटला म्हणजे असं आडून पाहायचं काम नाही, वापस जात नाही.
वापस जायचं काम नाही.
त्याच्यामुळे डॉक्टर साहेब झाले सगळ्यांच्या घरात परिचित आहे. आणि रविभाऊचंही समाजकाम मोठे, भरपूर दिवसांना पक्षाचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांची बी ओळख सगळे घरोघर म्हणजे त्यांनाही सगळे जिल्हा परिषद सर्कलमध्ये ओळखतात. डॉक्टर साहेबालाही पंचायत समिती सर्कलमध्ये घरोघरी ओळखतात. त्यामुळे त्यांना ही इलेक्शन कार्यकर्त्यांनी जनतेनेच हातात घेतलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे हा माणूस आपलं जर आला तर आणखीन काहीतरी चांगला विकास करेल, मोठं काम करेल. कारण आता ना पदावर नसताना देखील तुम्ही आता सरपंच होते, भरपूर त्यांनी कामं केली. तर आता जर पंचायत समिती त्यांना जर मेंबर दिले तर त्यांच्या माध्यमातून विहिरीचे कामं होतील, पंचायत समितीला जे कामं राहते, गोट्याचे कामं, विहिरीचे कामं, कंपाऊंड, म्हणजे जे कोणी तिथून जे होत असेल ते आपल्या सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्यांचा कसं भलं होईल हे त्यांचं प्रथमचं राहणार आहे. आणि त्यांचं एकदम कोणीही गेलं काही गेलं तर ते त्यांच्याकडून वापस येत नाही, समाधानच त्यांच्याकडून होतं. त्याच्यामुळे त्यांचा एकदम दोघांचा विचार लोकांना आवडलेला आहे. आणि त्याच्यामुळे
काय आव्हान करशील मतदारांना?
मतदान हीच विनंती आहे, मतदार राजा आहे, त्यांना हक्क दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की तुम्हाला मतदान हे दान करायचं आहे. त्यामुळे आपण योग्य चांगल्या विकास विजन माणसाला आणि जो माणूस सगळ्याच्या सुखदुःखात काम येतो जो माणूस संयमी आहे, शांत आहे, त्या अशा माणसाला तुम्ही निवडून द्या. आणि जनते म्हणजे आपल्या मतदारसंघाचा तर विकास ते करणारच आहे, पण आपल्या कोणाचं आपल्याला आपण त्या माणसापर्यंत जाऊ शकतो, सहज उपलब्ध होणारा माणूस आपल्याला जो आहे अशा माणसाला निवडून द्या. कारण डॉक्टर साहेब झाले, रविभाऊ झाले, हे कधी कोणाच्या सुखदुःखात कुठेही हजर असतात, 24 तास हजर आहे. कधीही फोन लावा, ते दवाखाना बंद असला तो उघडतात आणि पेशंटचं समाधान करतात.
कोण बोलतात?
अनिकेत बबनराव कुलकर्णी उर्फ लखन.
हां, नेहमीच
काय सांगताना उमेदवाराच्या बाबतीत?
उमेदवाराच्या बाबतीत डॉक्टर साहेबाचं पण काम खूप छान आहे. तिथं कोणी पण पेशंट रात्री वगैरे केव्हा जा, कोणाला काही अडचण नाही, पैशाची कधी काही नाही मागणी केली नाही, जे असेल ते. आणि आमचे भाऊ, आमच्या वहिनी साधनाताई रवींद्र कुलकर्णी, भाऊचं बी अहोरात्र तळागाळापर्यंत जाऊन त्यांचं काम केलं आहे. समाजकार्याच्या माध्यमातून असो, कोणाला काही अडचण असो, त्यानं असे पण जिल्हा परिषद नसताना पण त्याने भरपूर कामं केली. कोणाला कोट्याचं असेल, कोणत्या गाईचं असेल, हे मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. भाऊचं काम पण खूप छान आहे. भाऊला रात्री कधी बी कॉल करा, काही अडचण आली गल्लीतल्या आमच्या एरियामध्ये, आम्ही भाऊच्या शेजारीच राहतो. भाऊला कधी कॉल करा, भाऊ कधी पण फोन उचलतो आणि नाही कधी बोलत नाही.
काय नवीन तरुण चेहरा दिलेले आहे सगळे दोन्ही बिन.
हा, नवीन तरुण चेहरा दिल्यामुळं भाऊचे पण क्रेज खूप आहे. म्हणजे गावात त्यांना असं वाटतं आम्हाला न्याय दिला आमच्या गल्लीत.
काही सामाजिक काम पण करत होते, काय काय काम,
हो, सामाजिक काम खूप आहे भाऊचं. भाऊ चळवळीत पहिल्यापासून पक्षाशी एकनिष्ठ आहे. तर याच्या पहिले पण ते पंचायत समिती लढलेली आहे, तेव्हापासून त्याने जे हे केलं काम करतच आले ते, म्हणजे गोर गरीब जनतेपर्यंत ते पोहोचलेले.
काय आव्हान करशील मतदारांना?
मतदाराला एवढंच आवाहन करेल, आमच्या दोन्ही तिन्ही उमेदवाराला तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा.
नमस्कार, मी मनीष शिवाजी मुळे, करमाडचा. आज म्हणजे पक्षाविषयी बोलायचं आहे आम्हाला, भाजप पक्षाविषयी. आज आम्ही फिरतोय, रोहिदास नगरला आलेलो आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही सगळ्यांना विचारलं की बाबा तुम्ही मतदान कुणाला करणार आहे.
काय म्हणते लोक मग?
तर लोकांचा परिसर असा आहे की बाबा ते म्हणे की यावेळेस भाजपला आम्ही चांगल्या याने वोट देऊ. आणि तसंच मी म्हणजे
भाजपलाच कोण मतदान करा म्हणतं की असं काही
भाजपला असं म्हणजे की बाबा प्रगती चांगली आहे, त्यांचं चांगले कार्य करतात. बाकीचे म्हणजे एवढं काही नाही की कुठेही उभं राहतात, चांगले कामं दिसतात, लवकर लवकर कामं होतात. आणि उमेदवार आमचे डॉक्टर जिजाराव कोरडे हे बी पहिले माजी सरपंच राहिलेले आहे. करमाडमध्ये बी त्यांनी खूप चांगले कामं केलेले आहे. पहिल्यापासून एकनिष्ठ आहे. आणि साधनाताई पण ते पण चांगले आहे म्हणजे बाबा जिल्हा परिषदसाठी.
जिल्हा परिषदसाठी काय आव्हान करसान मतदारांना?
आव्हान हेच आहे की सगळे काही खुश आहे, 100% मतदान होणार आहे यावेळेस असं आम्हाला वाटतं.
आता काय?